नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मुलीच्या वाढदिवसाचा खर्च टाळून करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या कन्याशाळेतील विद्यार्थिनींना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप दलित महासंघाचे शहर उपाध्यक्ष अनिल हेगडे यांनी केले. सामाजिक बांधिलकी जपत इयत्ता दुसरीत शिकणारी कन्या स्वरा अनिल हेगडे हिचा वाढदिवस जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या गरजू आणि गरीब विद्यार्थिनींना शालेय साहित्य आणि शालेय पोषण आहार खाण्यासाठी जेवणाच्या ताटाचे वाटप केले आणि तिचा वाढदिवस शाळेतच साजरा करण्यात आला. यावेळी गणेश देवकुळे म्हणाले, जिल्हा परिषदेच्या शाळा ही गोरगरिबांची शाळा आहे. शाळेतील होतकरू, हुशार आणि गोरगरीब पाल्यांना मदतीसाठी सामान्य कुटुंबातील व्यक्ती सामाजिक बांधिलकी जपत त्यांच्या मदतीला येत असतील तर ती बाब कौतुकास्पद आहे. तसेच दानशूर व्यक्तींनी अशा गोरगरीब मुलांना शिक्षणासाठी मदत करण्याची गरज आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुख्याध्यापिका हेमा माळी, विशाल फुले, सदाशिव शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमास बाबासाहेब नेरले, आर टी आय कार्यकर्ते अशोक चंदवानी, गणेश थमुथन, अनिल निगडे, शशिकांत कुंभार, अर्जुन बुचडे, माजी उपसरपंच प्रशांत कुलकर्णी, अमोल एकळ, अर्जुन कांबळे, शाळेच्या मुख्याध्यापिका हेमा माळी, अध्यापिका श्रीमती रेखा कांबळे, वर्ग शिक्षक सदाशिव शिंदे हे उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून प्रकाश दळवी.